नमस्ते, मी उत्कर्षा, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आज आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही आलो आहे वॉलमार्टला. तर हे आपलं जसं भारतामध्ये डीमार्ट असतं तसंच इथे अमेरिकेमध्ये वॉलमार्ट असं स्टोअर आहे आणि यांच्या प्रत्येक सिटीमध्ये खूप सारे ब्रांचेस आहेत. एरिया वाईज त्यांचे स्टोअर काढलेले आहेत. या स्टोअरमध्ये फक्त ग्रॉसरीज किंवा पालेभाज्या असं खाण्याचे साहित्य नाही तर पूर्ण सर्व वस्तू इथे मिळतात. इलेक्ट्रॉनिक्स असेल, फर्निचर असेल, कपडे असतील, अशा सर्व वस्तू, फार्मसी आहे, अशा खूप साऱ्या गोष्टी एका स्टोअरमध्ये मिळतात. आणि या स्टोअरचं वेगळेपण काय आहे ते आतमध्ये गेल्यावर मी तुम्हाला दाखवेनच, पण व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा.
होम अँड फार्मसी आहे, तर ह्या फार्मसीचं सेक्शन आहे. तर ह्या बाजूने आपण आतमध्ये एंट्री करतो आहे. खरं तर मेन एंट्री पुढच्या बाजूला आहे, पण गाडी इथे जवळच पार्क केली होती म्हणून आम्ही या बाजूने आत आलो. इथे ट्रॉली घ्यायची आणि इथून आतमध्ये स्टोअरमध्ये आपण एंट्री करणार आहे. इथे काही वस्तू आपल्याला ठेवलेल्या दिसत आहेत आज, तर क्लिअरन्सच्या वस्तू आहेत ह्या, म्हणजे आजच्या दिवशीची ऑफर इथे असते आणि त्यांची किंमत कमी झालेली असते किंवा काही गोष्टींचा एक्स्ट्रा स्टॉक असतो. तर ह्या गोष्टी अशा एंट्रीच्या इथे लावतात, म्हणजे आवर्जून लोक ते बघायला जातात. आता आपण स्टोअरमध्ये आलो आहे आणि बऱ्याचशा वस्तू आपल्याला दिसायला लागल्यात. तर इथे प्रत्येक गोष्टीचा सेक्शन केलेला असतो. इथे आपल्याला आता ज्वेलरी दिसतीये, तर प्रत्येक सेक्शनला त्यांनी नाव दिलेलं असतं आणि एक त्यांचं ॲप आहे वॉलमार्ट नावाचं, तर त्यांच्या ॲपमध्ये जाऊन आपल्याला जी गोष्ट हवी आहे ती गोष्ट आपण शोधायची. तिथं आपल्याला सेक्शन नंबर दिसतो, म्हणजे आपण डायरेक्ट तिथे जाऊन त्या वस्तू घेऊ शकतो. कारण की शॉप खूप मोठा आहे आणि प्रत्येक वस्तू घेण्यासाठी पूर्ण शॉप फिरणं हे खरंच कस्टमरसाठी अवघड आहे. त्यामुळे ही खूप चांगली प्रोसेस त्यांची इथे आहे. आपल्याला वरती इथे निळ्या कलरमध्ये सगळे बोर्ड लिहिलेले दिसत आहेत, तर ते खूप सोपं पडतं. आम्ही आता कपड्यांच्या सेक्शनमध्ये आलो आहे आणि इथं स्त्री, पुरुष, लहान मुलं सर्वांची कपडे मिळतात. तर ही समोर जी आपल्याला दिसतीये ती मेन एंट्री आहे आणि इथून जेव्हा आपण आतमध्ये येतो तेव्हा इथून सगळा फळांचा आणि भाज्यांचा सेक्शन चालू होतो. इथे आपल्याला काही भाज्या ठेवलेल्या दिसत आहेत आणि खाली त्याची किंमत लिहिलेली असते. तर आपण सिंगल एक गोष्टसुद्धा विकत घेऊ शकतो. वजनाप्रमाणे तिथं त्यांनी किंमत लिहिलेली असते खाली. तर त्याचं बिलिंग कसं करतात हे मी तुम्हाला शेवटी दाखवणार आहे. आणि प्रत्येक वस्तूची आपल्याला व्हरायटी बघायला मिळते. इथे आपल्याला सफरचंद दिसत आहेत, 3-4 प्रकारचे आहेत आणि हे इथे सगळ्या बेरीज आहेत.
ब्लॅकबेरीज, ब्लूबेरीज असे इथे ठेवलेले असतात वजनाप्रमाणे. इथे आपल्याला बेरीजची मोठ्या प्रमाणावर शेती केलेली दिसते अमेरिकेमध्ये, त्यामुळे आपल्याला फळं पण भरपूर चांगले फ्रेश भेटतात. आणि इथे द्राक्ष आहेत, द्राक्षामध्ये सुद्धा खूप प्रकार आहेत, बिया असलेले, नसलेले, लाल, हिरवे असे बरेच प्रकार पाहायला मिळतात. आणि इथे आपल्याला संत्री दिसत आहेत, तर ते सुद्धा सिंगल पण घेऊ शकतो आणि हे बंचमध्ये पण घेऊ शकतो. आणि बाकी ही जी मोठी फळं आहेत ती तर आपण बऱ्यापैकी सिंगलच घेत असतो. परंतु काही लोकं असतात ज्यांना रोजचं ऑफिस असतं, तर ते लोकं हे असे कट केलेले फळंसुद्धा घेऊन जातात. ह्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे आपल्याला फळं दिसतात आणि जेवढे जास्त फळं असतील तेवढं त्याची किंमत आणि क्वांटिटी ही चेंज होत राहते. तसंच इथे आपल्याला भाज्या पण दिसत आहेत काही. तर इथे मोठ्या प्रमाणावर सॅलेड खाल्लं जातं. ते इथली लोकं आहेत ना ती जास्त प्रमाणात सॅलेड खातात, त्यामुळं मग ते मिक्स भाज्या पण ज्या असतात सॅलेडच्या त्यासुद्धा आपल्याला अशा पॅक केलेल्या दिसत आहेत. अवकॅडोज आहेत इथे, हे खूप पौष्टिक असतात, तर नाश्त्यासाठी आम्ही पण घेतो. आम्ही ते दुसऱ्या स्टोअरमध्ये घेतो. इथे असे बरेच स्टोअर आहेत, जसं की कॉस्टको, सॅम्स क्लब, टार्गेट, जिथे जास्त क्वांटिटीमध्ये जेव्हा आपल्याला वस्तू घ्यायच्या असतात तेव्हा तिकडे आपल्याला होलसेलच्या दरात वस्तू मिळतात. हे मी टोमॅटो घेतलेत आता. लिंब पण इकडे छान फ्रेश दिसत आहेत, तर लिंब आणि टोमॅटो मी घेते इथेच. आपण आता आलोय पालेभाज्यांच्या सेक्शनला. इथे आपल्याला बीटरूट दिसतंय, कोबी आहे आणि ही आहे आपली कोथिंबीर. तर ह्या कोथिंबीरीच्या गड्ड्यासुद्धा ताज्या आहेत आणि त्यांचा रेट इथे खाली लिहिलेला असतो. तर ही 68 सेंटला एक कोथिंबीर, म्हणजे जवळपास 50 रुपयाला एक गड्डी पडतीये. तर ह्याचाही रेट चेंज होत राहतो. आणि इथे ब्रोकोली दिसतीये, लाल कोबी आहे आणि बऱ्याच प्रकारच्या इथे भाज्या आपल्याला वेगळ्या वेगळ्या देशातल्या लोकांच्या भाज्या बघायला मिळतात, त्या आपल्याला टेस्ट करायला मिळतात. तर त्याची मजा पण वेगळीच आहे. आम्ही पण वेगळ्या वेगळ्या भाज्या टेस्ट करत असतो. आपण आता आलेलो आहे बेकरी सेक्शनला आणि इथे वेगळ्या वेगळ्या कलरमध्ये आपल्याला मफिन्स दिसत आहेत, त्यांची किंमत वरती लिहिलेली असते. आणि इथे हे कुकीज आहेत. तर इथे खूप प्रकारचे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आपल्याला कुकीज, मफिन्स, केक, वेगळ्या प्रकारचे ब्रेड हे बघायला मिळतात. इथे अमेरिकेतील बरेचसे लोक आहेत ते जास्त हे गोड गोष्टी खात असतात. हे आपल्याला वेगळ्या वेगळ्या प्रकारचे ब्रेड दिसत आहेत इथे.
इथे बीफ, पोर्क, तिकडे पोल्ट्री, योगर्ट, मिल्क असे आपल्याला वेगळे वेगळे सेक्शन दिसत आहेत. इथे जे वरती आपल्याला बोर्ड दिसत आहेत A4, A5 आणि त्याच्या खाली आपल्याला नावं पण लिहिलेली दिसत आहेत की तिथे त्या सेक्शनमध्ये कोणत्या प्रकारच्या वस्तू आपल्याला उपलब्ध होतील. त्यामुळे खरंच गोष्टी शोधणं खूप सोपं होतं. हा दुधाचा सेक्शन आहे आणि आपण आता बघणार आहे किती प्रकारचे इथं दूध उपलब्ध आहेत. तर हे खूप मोठा सेक्शन आहे आणि बऱ्याच वेगळ्या वेगळ्या कंपनीजचे आणि प्रकारचे दूध आपल्याला इथं बघायला मिळतात. ते हे आहे लॅक्टोज फ्री दूध आहे. तसेच इकडे जे हे कॅनमध्ये दूध दिसते आपल्याला, तर हे होल मिल्क आहे, ह्याच्यामध्ये फॅट कंटेंट जास्त असतो आणि हे जे निळ्या झाकणाचे दिसत आहेत कॅन, ह्याच्यामध्ये फॅट कंटेंट कमी असतो. तर हे जरा पातळ असतं दूध आणि प्रत्येक ह्या कॅन सगळ्या दुधामध्ये व्हिटॅमिन डीसुद्धा त्यांनी ऑलरेडी प्रोसेस्ड मिल्क असल्यामुळं ॲड केलेलं असतं. तर हेच दूध आम्ही पण वापरतो आणि हे 1 गॅलनचं असं कॅन असतं, म्हणजे अराऊंड एक 3.75 लिटरचं हे कॅन असतं, ते आपण फ्रीजमध्ये ठेवायचं. तर हे आपलं रेग्युलर दूध झालं, पण त्याच्या व्यतिरिक्तसुद्धा आपल्याला इथं बऱ्याच प्रकारचे पॅक दिसत आहेत, पॅकिंगचं दूध दिसतंय, जसं की ओट मिल्क होतं, सॉय मिल्क होतं, कोकोनट मिल्क आहे. असे ह्या वेगळ्या वेगळ्या प्रकारचे दूधसुद्धा लोकं इथं वापरत असतात, ज्याच्यामध्ये फॅट कंटेंट कमी असतं. हे आपल्याला बदामाचं दूध दिसतंय, हे पण खूप मोठ्या प्रमाणावर इथे लोकं वापरतात. आणि हे जे आहे हे लॅक्टोज फ्री दूध आहे. हे ग्रेट व्हॅल्यू म्हणजे हा वॉलमार्टचा ब्रँड आहे, हे त्यांच्या ब्रँडचं लॅक्टोज फ्री लो फॅट दूध आहे. ज्यांना जास्त फॅट्स नको आहेत ते लोकं हे दूध वापरतात. तर असे खूप प्रकारचे आपल्याला वेगळे वेगळे इथं दूध बघायला मिळालेत आणि हे सगळे आपल्याला फ्रीजमध्ये स्टोअर करावे लागतात. अगदी काजूचं सुद्धा दूध आपल्याला इथं उपलब्ध होतं. दूध झालं, आता आपण आलोय चीजच्या सेक्शनला आणि हा पण खूप मोठा सेक्शन आहे. इथे मोठ्या प्रमाणावर लोकं चीज खातात, हे सर्वांना माहितीच आहे. आणि खूप वेगळे वेगळे प्रकार आहेत चीजचे. पास्तासाठी वेगळं, पिझ्झासाठी वेगळं, आणखी स्लाइस चीज वेगळे, खिसलेलं चीज वेगळं, ऑर्गॅनिक चीज वेगळं, असे बरेचसे प्रकार बघायला मिळतात. आणि हे आहे बटर, बटरमध्येही सेम बरेच प्रकार. आणि हे आहे can food, तर ऑलिव्ज दिसत आहेत. तर असं can food पण इथे खूप मोठ्या प्रमाणावर खाल्लं जातं, स्टोअर केलेलं असतं. हे आहेत ड्रेसिंग्स. तर सॅलेड इथे जास्त प्रमाणावर खातात लोकं, तर त्या सॅलेडवरती हे ड्रेसिंग्स टाकले जातात, त्यामुळं त्याचेही वेगळे वेगळे प्रकार इथे दिसत आहेत आपल्याला.
फूड सेक्शनमधून आपण आता फायनली बाहेर आलो आहे आणि आता हा इलेक्ट्रॉनिक्सचा सेक्शन आहे. तर इलेक्ट्रॉनिक्सच्या पण सर्व वस्तू इथे उपलब्ध आहेत. TV होते, ड्रोन आहेत, लॅपटॉप आहेत आणि बाकी जे आपल्या इलेक्ट्रॉनिक्स असतात ते पण सगळ्या गोष्टी इथे आपल्याला उपलब्ध होतात. पण ह्या गोष्टींचं बिलिंग हे वेगळं असतं. ह्यांच्या काउंटरलाच आपल्याला इथे बिल करावं लागतं, कारण की ह्या महाग वस्तू असतात, ह्यांची वॉरंटी असते, तर ह्याचं बिल आपल्याला इथेच करावं लागतं. आणि बाकी सर्व वस्तू मग आपण मेन काउंटरला, जिकडे आपण स्वतःच बिल तिथे करायचं असतं, ते मी तुम्हाला दाखवणार आहे. हे किचन सेक्शनला आपण आता आलो आहे. बरेच वेगळी वेगळी भांडी पण इथे बघायला आपल्याला मिळतात, स्टीलची, नॉनस्टिक. तर इथे हे पॅन आहेत सगळे. तर मी इथे एक पॅन घेते आहे. हा आहे किड्स सेक्शन आणि इथे लहान मुलांची सर्व खेळणी आपल्याला दिसत आहेत. तर हे मुलींसाठीची खेळणी आहेत. मुलींचा सेक्शन वेगळा, मुलांचा सेक्शन वेगळा, आणखी जे स्पोर्ट्सच्या गोष्टी असतील, सायकल असेल, या गोष्टींचा सेक्शन वेगळा. तर आपलं बऱ्यापैकी वस्तू बघून झालेल्या आहेत आणि जास्तीत जास्त मी तुम्हाला गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आपण आता जातो आहे आपलं बिल करायला. तर ही आहे बिलिंग काउंटर. इथे आपण स्वतःच गोष्टी स्कॅन करायच्या असतात आणि स्वतःच बिल करायचं असतं. तर ही जी मशीन आहे इथे बारकोड स्कॅन करायचा आणि ज्यावेळी आपल्या सगळ्या गोष्टी होतील स्कॅन करून तेव्हा इथे क्रेडिट कार्ड इन्सर्ट करायचं आणि बिल पे करायचं. तर मी तुम्हाला दाखवते आता इथे आम्ही टोमॅटोजचं वजन करतो आहे. तर तिथं आपण सिलेक्ट केलं टोमॅटो कुठल्या प्रकारचे आहेत, किती क्वांटिटी आहे, ते ॲटोमॅटिक तिथे वजन जातं. आणि आता ह्या ज्या वस्तू आहेत त्यांचा बारकोड असतो, तो स्कॅन करायचा. अशा पद्धतीने आपणच आपलं बिल करायचं असतं. आणि ज्यावेळेस पूर्ण फायनल बिल होईल त्यावेळी ही जी मशीन दिसते आपल्याला, इथे आपलं क्रेडिट कार्ड त्या मशीनमध्ये घालायचं आणि ऑटोमॅटिक आपलं जेवढं बिल झालं आहे ते त्या कार्डमधून कट होतं. आणि कशी वाटली तुम्हाला ही टेक्निक हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
अशा प्रकारे आमची वॉलमार्टमध्ये शॉपिंग करून झाली आहे आणि तुम्ही सर्व सेक्शन बघितले. खूप मोठं शॉप आहे हे. बघायला गेलं तर तसे 2-3 तास पण पुरणार नाहीत, पण अगदी शॉर्टमध्ये मी थोड्या थोड्या गोष्टी तुम्हाला दाखवल्या. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आणखी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.